नमस्कार मैत्रिणींनो, तर पुढे ना मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे पहाटे पाच वाजता, तर त्यामुळं माझा आवाज थोडासा खराब आलेला आहे, तर प्लीज समजून घ्या, कारण व्हिडिओ शूट केलेला होता तर मला डिलीटही करावासा वाटला नाही. चला मग.
हाय हॅलो नमस्कार, मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेत पाच आणि मी उठलेली आहे. तर कशासाठी मी अलाराम लावून ठेवलेला होता की पाच वाजता उठायचं, कारण मी आज करणार आहे उडीद वडा आणि सात ते आठ वाजेपर्यंत मला करायचं आहे, म्हणजे डाळ वाटायची आहे. तर त्यासाठी मग मी आता डाळ भिजायला घाल घालणार आहे, तर त्यासाठीच मी उठलेली आहे. कारण डाळ जास्तच लवकर जर घातलं ना तर वडे व्यवस्थित होत नाहीत, तेल खूप धरतं वड्यामध्ये. त्यामुळं ना मी मी अगोदर करायच्या अगोदर ना दोन तीन तास फक्त डाळ भिजवणार आहे, तर बस होते तेवढीच भिजवल्यानंतर मग मी डाळ आता भिजू घालते आणि परत झोपून जाते. बघा मी रात्री डाळ वगैरे निवडून ठेवली होती, फक्त भिजायला घालाय घालायची आहे. तर हे तीन फुलपात्र मी डाळ घेतलेली आहे. तर हिला मी व्यवस्थित धुवून
इथं ना मी दोन तीन पाण्याने व्यवस्थित अशी डाळ धुवून घेत होते. म्हणजे अगोदरच डाळ वगैरे व्यवस्थित धुतली ना तर बरं असतं, कारण आपण पावडर वगैरे लावून ठेवलेली असते, तर त्यामुळं दोन तीन वेळा स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे.
एवढीशी डाळ आहे आणि मी पाणी इतकं घातलंय, म्हणजे जास्त घातलंय, दुप्पट तिप्पट पाणी घातलेलं आहे. तर रात्रीच मी थोडीशी तांदूळ म्हणजे पोह्याच्या चमच्याने दोन तीन चमचे तांदूळ असतील ते भिजत घातले होते. आणि हरभऱ्याची डाळ कारण याला थोडासा वेळ लागतो, त्यामुळं हे हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ आहेत ते मी रात्रीच भिजायला घातलेले होते, तर तेही ठेवते, म्हणजे वाटते वेळेस दोन्ही वाटता येईल. चला मग आता मी झोपते परत दोन तासासाठी. तर डाळ वगैरे भिजू घालून ना मी परत झोपले होते आणि उठले आणि त्यानंतर मग लगेच आंघोळ करून घेतली अगोदर. आणि जी उडदाची डाळ भिजू घातली होती ना तर तीच मी आता वाटणार आहे. पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. उडदाची डाळ, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ थोडी थोडी भिजू घातलेली होती. हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ मी रात्रीच भिजू घातले होतं आणि उडदाची डाळ मी सकाळी म्हणजे पहाटे भिजायला घातली होती. आता ती भिजलेली आहे. उडदाची डाळ रात्री भिजायला घालायची नाही, कारण मग रात्री जर भिजायला घातलं ना तर वडे आहेत ना खूप तेल पितात, त्यामुळं मग एक दोन तीन तास जरी भिजली ना डाळ तरी पुरेशी होते. तर चला मग आता मी वेळ न घालवता पटपट तयारीला लागते, कारण आता उशीर होईल, पोरीही उठतील थोड्या वेळात. चला मग व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर सांबारसाठी डाळ लावून घेतलेली आहे मी, मुगाचीच डाळ लावलेली आहे आणि इथं टोमॅटो आणि शेवग्याची शेंगा आहेत, ते काढून ठेवले, तेही मी धुवून आता व्यवस्थित आणि हा सांबार मसाला सांबार करायचा आहे मला.
तर इथं मी शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, कांदा वगैरे सगळं चिरून घेत होते आणि मुलींनाही आवाज देत होते की उठा, कारण आज त्यांचा क्लास होता, त्यामुळं मग त्यांनाही आवाज देत होते की उठा, आवरून घ्या, आंघोळ वगैरे करा, म्हणजे कसं क्लास आहे तर त्यामुळं. आणि इथं ना माझे टोमॅटो वगैरे सगळे कट करून झालेले होते आणि त्याच्यानंतर मग मी लगेच घेतलेली आहे डाळ वाटण्यासाठी. तर अगोदर सांबारची तयारी करून घेतले, कारण खूप लवकर ही डाळ जर वाटून ठेवलं ना, म्हणजे पीठ करून ठेवलं तेव्हाही तेल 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 होतात वडे. त्यामुळं म्हणलं की आता कसं गरमीचे दिवस आहेत, थंडी तरी काय होत नाही थंडीच्या दिवसांमध्ये, पण आता गरमीचे दिवस आहेत तर पीठही ते पातळ होतं खूप लवकर. आणि इथं ना माझं मिक्सरचं भांडं आहे ना, तर जे मिक्सरसोबत भेटलेलं असतं भांडं ना, तर ते छान असतं खरं तर, पण माझं खराब झाल्यामुळं मी दुसरं आणलं, तर त्याच्यामध्ये ना व्यवस्थित वाटतच नाही. आणि डाळ जी आहे ना उडदाची, तर त्यामधलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि अगोदर तांदूळ आणि हरभरा डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ टाकून वाटून घेतलेलं आहे. आणि बघू शकता एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खरं तर पाणी कमीच घालायचं आहे लागलं तर, कारण वाटलं जात नाही तसं, थोडंसं तरी घालावं लागतं, पण जास्तीत जास्त कमी पाणी घालायचा प्रयत्न करायचा आहे. तर इथं माझं मिक्सरचं भांडं ना खराब आहे, म्हणजे खराब म्हणण्यापेक्षा वाटतं, पण त्याच्यामध्ये ना एकदम कोरडं कोरडं वाटलं जात नाही. माझ्या आधीच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना त्याच्यामध्ये थोडंसं जरी पाणी घातलं तरी वाटायचं, पण ह्या भांड्यामध्ये व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळं मग मी पाणी जास्त थोडंसं घालून इथं वाटून घेतलेलं आहे. बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे दा डाळीची. जास्त मोठं मोठं हे राहू द्यायचं नाही, पीठ एकदम बारीक करायचं आहे, म्हणजे आपले वडे छान होतात. आणि त्यानंतर इथं बघू शकता सगळी डाळ वाटून झालेली आहे. तर त्याच्यानंतर एकाच डायरेक्शननी डाळ व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे. त्यामुळं काय होतं की वडे एकदम असे जाळीदार बनतात, आतून घट्ट घट्ट असे बनत नाहीत. तर त्यानंतर मी डाळ वगैरे वाटून ठेवलेली आहे तिकडं थोडंसं थोडा वेळ. आणि त्यानंतर मी इथं ना सांबर करायला घेतलेला आहे. बघू शकता मी सांबरची रेसिपी अगोदरही अपलोड केलेली आहे असं मला वाटते, आता लक्षात नाही, खूप दिवस झाले मी मध्ये गॅप घेतला होता त्यामुळं ना मला लक्षात नाही. आणि त्यानंतर मग इथं बघू शकता थोडंसं तेल टाकलेलं आहे. सांबरला जास्त तेल नाही टाकलं तरी चालतं. त्यां त्याच्यानंतर मग मोहरी टाकली, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि शेंगा शेवग्याच्या आणि हे सगळं टाकून ना व्यवस्थित असं परतून घेतले. त्यानंतर सांबर मसाला आणि लाल तिखटही टाकलेलं आहे आणि बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर थोडा जास्त पण परतायचं नाही, थोडा वेळ परतायचं आणि त्यानंतर मग डाळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये. डाळीमध्ये मी थोडंसं तिखट आणि सांबर मसाला सांबर मसाला मी डाळीतही टाकलं होतं. त्यानंतर चिंचेचा कोळ थोडासा टाकला आणि साखर. तर सांबर झाल्यानंतर ना यांना म्हणलं की नारळ फोडून द्या, तर यांनी मग नारळ फोडून दिलेला आहे. आणि जर वेळेला जर असतील ना घरी तर ह्यांच्याकडनंच मी नारळ फोडून घेते, म्हणजे सगळेच घेत असतील. आणि हे बघा इथं ना मी इकडं थांबले होते व्हिडिओ घेत, तर नाही माझ्याकडे नारळ ठेवलेत आणि पाया पडायले, जसं देवाला आपण करतो ना तर तसं. आणि त्यानंतर इथं नारळ वगैरे सगळं काढून दिलेलं आहे. हे नारळ फोडताना प्रत्येक वेळेला माझ्या हाताला नारळ फोडते वेळेस चाकू लागला होता, हे मला आठवतं म्हणजे आठवतंच. त्यामुळं मी हे नारळ वगैरे काढायच्या भानगडीत पडतच नाही. हे असतील तर, नसतील तर मग मला करावंच लागतं. पण मी खूप जपून करते, कारण ना मला खूप जोरात लागलेलं होतं डाव्या बोटाच्या करंगळीला, तर त्यामुळं मग मी हे काम ना यांच्याकडनं जास्त करून घेते. तर यांनी नारळ वगैरे काढून दिलेलं आहे आणि किचनवर बघा किती घाण झालेलं आहे. तर मी म्हणत होते काम केलात पण घाण किती केलात, जास्त काम वाढवून ठेवलात मला. तर नंतर ना त्यांनी साफही करून घेतलं. तर बघू शकता इथं नारळ वगैरे काढून झाल्यानंतर बारीक मी कट करून घेतलेला आहे नारळ. आणि त्यानंतर नारळाची चटणी करून घेतलेली आहे. हिरवी मिरची, आलं, थोडंसं आलं लसूण नाही टाकलं, फक्त आलं टाकलेलं आहे आणि कढीपत्ता आणि फुटाणे डाळ टाकून वाटून घेतलेला आहे. आणि त्यानंतर कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. बघू शकता इथं तर चटणी ही झालेली आहे. त्यानंतर मग आता ओलं खोबरं ना मी वड्यातही थोडंसं टाकत असते, असं बारीक कट करून. तुम्हीही टाकून बघा, एकदम छान असे वडे होतात. म्हण मीही असंच खाल्लं होतं, हॉटेलमध्येच खाल्लेलं होतं एकदा, तर त्यापासनं मला खूप आवडलेलं होतं. तर त्यापासनं तेव्हापासनं मीही टाकते.
तर इथं मीठही टाकलेलं आहे चवीनुसार आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर ना माझी चटणी आणि सांबार दोन्हीही झालं होतं. त्यानंतर मी कढईमध्ये ना तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी आणि थोडंसं जास्तच तेल ठेवायचं वड्यासाठी. इथं कंजूसपणा करायचं नाही, तरी जास्त तुम्हाला असं दिसताना कमी दिसतंय, पण तेल भरपूर होतं. आणि त्यानंतर बघू शकता इथं थोडासा पाण्याचा हात म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग उडदाचे अशा प्रकारे वडे करून घ्यायचे आहेत. मी जसं करते ना तसं. तर माझ्याकडं वडे करण्यासाठीचं भांडं पण आहे, पण मला ते भांडं भरवा आणि त्याच्यामध्ये ना इतके व्यवस्थित असे वडे होत नाहीत खरं म्हणजे. मी एकदाच यूज केलेलं आहे, घेतलं इतकं हौसेने, पण मला वाटलं की नाही का असे व्यवस्थित माझ्याकडनं अगोदर ना व्यवस्थित असा शेप यायचा नाही आणि त्यामुळं मग तेव्हा भांडं घेतलं होतं, पण ते काय मला आवडलंच नाही. नंतर तर मी हातानेच करते. आणि आज इतकं पीठ पातळ झालं होतं ना काय विचारायलाच नको, तरीही वडे एकदम मस्त झाले होते. तर असं काय नाही की नाही का थोडंसं पाणी आता मला लक्षात आलेलं आहे की पाणी थोडंसं जास्त झालं तरीही चालू शकतं. आणि बघू शकता इतके हाताने असं थोडासा शेप बिघड बग बिघडलेला आहेच, कारण पीठ खूप पात पातळ झालं होतं माझं आणि त्याच्यामुळं तरी वडे टाकल्यानंतर ना थोडेसे पहिल्यांदा खाली चिटकतात, तर काही नाही, कारण पहिल्यांदा कुठलेही पदार्थ आपण तळतो ना त्यावेळेस पहिल्यांदा भजे पण करा, कढईला पहिल्या वेळेस चिटकतातच, तर त्यामुळं पहिल्या वेळेस वडेही चिटकतात खाली. आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत मंद गॅसवर एक पाच मिनिट तळून घ्यायचे आहेत, म्हणजे वरच्या साईडनी पण वडे जे आहेत ना कुरकुरीत होतात. तर इथं बघू शकता मी असे प्रकारे वडे करून घेते. आणि त्याच्यानंतर हे म्हणत होते की लवकर कर, पोरींचा क्लास आहे आणि हे पण नाईट करून आले होते, त्यांनाही झोपायचं होतं, तर मी अगोदर त्यांना दिलेलं आहे खायला. आणि त्यानंतर हे बघा आता मुलींना देते. तर इथं सांबार चटणी आणि बघू शकता वडे एकदम छान असे एकदम पांढरट असे वडे काढायचे नाहीत, असे वाटतात तळल्यासारखे, तळतात पण पण ते इतके काय असे खुसखुस होत नाहीत वरच्या साईडनी.
आम्ही हे राहू पूर्ण कंप्लीट. हा. आणि सांगून पेट्रोल.
आतून एकदम नरम असे झालेले होते. पोरींचा वगैरे नाश्ता झालेला आहे आणि त्यानंतर मग लगेच मी त्यांना क्लासला सोडायला चालले होते. आणि आमची वेदुना कधी बघावं तेव्हा रुसलेलीच असते, तर आत्ताही रुसलेली आहे.
रुसू बाई रुसू, कोपऱ्यात जाऊ, बसूच जाऊ.
आणि त्यानंतर ना मी पोरींना क्लासला सोडून येता येताना फुलं पण घेऊन आलेली आहे, कारण आज आहे रामनवमी. आणि सकाळी मला खरंच लक्षात नव्हतं, मम्मीचा फोन आला. त्यानंतर मग मी म्हणलं की आता तसंही माझं आवरलेलं होतं सगळं आणि पूजा करायची होती मला, कारण मग पोरींना आल्यानंतर मी पूजा करणार होते. तर मग म्हणलं की आता सगळं पूजा वगैरे करून घेऊयात. तर पोरींना क्लासला सोडून आले आणि अगोदर सगळ्यात आल्यानंतर चहा करून पिला, कारण सकाळपासून मी काहीच चहा वगैरे पिलेला नव्हता. त्यामुळं मग मी चहा पिला. आणि अगोदर ना तर माझ्याकडं रामाची फोटो आहे, श्रीरामाची. तर आमच्या वास्तुशांतीला माझ्या मावस मामांनी गिफ्ट केलेली होती. तर म्हणलं आता पूजा करूयात, फोटो पण आहे. तर त्यासाठी मग फोटोसाठी सगळ्यात अगोदर ना मी हार करून घेते, मग नंतर मग पूजा वगैरे करेल. अगोदर हार वगैरे करून ठेवलं ना मग पूजा करायला बरं पडतं, पटपट एकदा पूजा करून घेता येईल मला. तर इथं हारही झालेला आहे आणि फोटो वगैरे पुसून घेते मी व्यवस्थित असं. आणि इथं ना साईडला एक मोळा आहे, तर तिथं मी सूप असतं ना ते अडकवते, पण आत्ता ना काढले होते कारण पूजा वगैरे करायची होती. आणि तिथं असल्यामुळं ना खिळा, तर तिथंच मी अडकवत असते सूप. त्यानंतर देवघरी सगळं साफ वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मग देव वगैरे धुवून पुसून ठेवलेली आहेत. आणि त्यानंतर मग सगळ्या देवांना माळा वगैरे घालून घेते देवांच्या. तर मला देवपूजा करायचं म्हणलं ना बरोबर एक तास जातो म्हणजे जातोच, कारण सगळ्या देवांना, देव पण खूप आहेत आणि सगळ्या देवांना माळ वगैरे घालायचं आणि छान वाटतं, कारण कसं फुलं नसतात तर मग इथं रोज रोज फुलं नसतात, त्यामुळं मग माळ असली तर छान वाटतं, म्हणजे फुलं नसतील तरी बरं वाटतं थोडंसं, म्हणून मग रोज घालतेच मी माळ. आणि त्यानंतर अष्टगंध वगैरे लावून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर फुलं वगैरे वाहून घेतलीत सगळ्या देवांना. आणि त्यानंतर ना मग आता मी करणार होते रामाच्या फोटोची पूजा. तर सगळ्यात अगोदर ना मी हार वगैरे घालून घेतलेला आहे, आधीच पुसून वगैरे घेतला होता फोटो, तर हार घातला आणि त्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे लावलेला आहे आणि वरती ना राधाकृष्णाचीही फोटो आहे. तर त्यानंतर ही पण मला गिफ्टच आलेली होती पूजेच्या वेळेस आणि ती पण खूप सुंदर मला वाटली म्हणून मी तिथेच अडकून घेतलेली होती. आणि त्याच्यानंतर आरती वगैरे केले आणि मग दिवा वगैरे लावला देवालाही आणि इथं माझी पूजा झालेली आहे. त्यानंतर मी तुळशीला वगैरे पाणी घालून घेतलं आणि इथं बघू शकता किती मस्त वाटते ना पूजा केल्यानंतर. फुलं वगैरे असतील ना तर अजूनच छान वाटतं, प्रसन्न वाटतं असं सकाळी पूजा वगैरे ल झाली ना तर मस्त वाटतं. पूजा झाल्यानंतर लगेच मग मी मशीनला कपडेही लावून घेतलेले आहेत, कारण मग एकदा जर माझ्याकडनं राहिली ना मशीन तर विसरून राहते. मग जेव्हा लक्षात येईल ना तर म्हणजे जेव्हा एकदा पटकन एकामागे एक कामं जर करून घेतली ना तर होऊन जातात. आणि जर लावते एक दहा मिनटांनी पाच मिनटांनी म्हणलं ना तर ते विसरूनच जातं. त्यामुळं म्हणलं की आज अगोदर कपडे लावून घेऊयात, म्हणजे एकाबरोबर एक कामं होतील. आणि नंतर मला परत पोरींनाही आणायला जायचं आहे, कारण यांची नाईट असल्यामुळं हे झोपलेत. नाईट करून येऊन नाश्ता वगैरे केल्यानंतर ते लगेच झोपले, त्यामुळं मग मी सोडते आणते. तर इथं कपडेही लावून झालेले आहेत माझे. कपडे लावल्यानंतर ना मी थोडंसं खाऊन घेतलेलं आहे, कारण उशीर झालेला होता आणि मुलींनाही आणायला जायचं होतं, तर मुलींनाही घेऊन आलेले आहे. बघू शकता घ्यायलाच गेले होते मी. आणि त्यानंतर थोडंसं शूट तिने घेतल्याने आणि वाटेतच ना विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे येताना, तर सकाळी तिथं रामाचं सगळं झालेलं होतं, पाळणा वगैरे काय काय केले होतं वाटतं. तर तिथंच मी आता कोणीच नव्हतं खरं, मग आम्ही फक्त पाया वगैरे पडलं. आणि त्याच्यानंतर इथं ही वेदिका रुसलेलीच होती, कारण तिचा होमवर्क राहिला होता तिच्या चुकीमुळं आणि राग आमच्यावरती काढत होती, तर तिचंच असंच असतं. तर थोडं समोरून तर दार बंद होतं मंदिराचं, तर तुम्हाला साईडनी जी खिडकी असतात ना तिथनं दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर आलेलो आहे आम्ही घरी आणि इतकं ऊन लागतंय ना काय विचारायला नको. त्यामुळं मग अगोदर लिफ्टमधला फॅन आलेला चालू केला, थोडंसं बरं वाटलं. आणि त्यानंतर मुली कन्यापूजनाला गेलेल्या होत्या आणि आज ना वेदिकाने तिच्या बाबांच्या केसांना फक्त मागून डाय लावलेला आहे, पूर्ण नाही थोडासा लावला आहे. तर तिला बघा चक्क शंभर रुपये भेटलेले आहेत आणि ते तिने लगेच गल्ल्यामध्ये टाकलेले आहेत. चला तर मग आता मी व्हिडिओला इथंच एंड करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.